मनसेच्या उमेदवाराला फक्त दोनच मते, दोनच मते, उगाच काहीतरी हे मीडियावाला पण ट्रोल करतात. अरे काय तुम्ही नावं ठेवतात, जरा अक्कल असेल ना ह्या लोकांना. अडाणी लोक आहेत हे सगळी. राजसाहेब जे बोलतात ना मधलं ते दाखवतात, त्याच्या पुढचं मागचं सगळं कट करतात. आपले मराठी माणसं हसतात, अरे ह्याला मतदान नाही झालं, <laughs> मनसे काय आहे. अरे काय म्हटलं, आज आपल्या शिक्षण व्यवस्थेवर एवढा पा पानं खर्च होतातच ना, तर एक राज्याची देशाची जर का निवडणूक असेल, एक बोलतात ना भविष्याचा विचार असेल, तर म्हटलं बॅलेटवर आजपर्यंत तर बॅलेटवरच घेत आलेत ना, तेव्हा काय पानं नाही संपली, तेव्हा झाडं नाही तुटली. मग का जर का तुम्ही घाबरत नाही, तुम्हाला जर का वाटतंय की तुम्ही निवडून आलात आणि वन साईड निवडून आलात, घ्या ना बॅलेटवर निवडणुका. मनसेचा एक दहिसरचा उमेदवार आहे, त्याला दोन मतं पडली फक्त. त्या घरात, जसं मी तुम्हाला पण सांगितलं होतं, चार त्याच्या घरातली मतं आहेत, पण त्याला पडली दोन. आता झालंय असं, विषय काय झालाय की अरे मनसेच्या उमेदवाराला फक्त दोनच मतं पडली. विषय असा नाही आहे. आता मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगतो, एक असतो विभाग जो दहिसर, त्याच्यामध्ये असतात वॉर्ड, मग त्या सात असतील, आठ असतील, पाच असतील वॉर्ड असतात. आणि त्याच्यामध्ये नंतर वॉर्डामध्ये पण एक बोलतात चाळ असते. जसं की आपला फॉर एक्झाम्पल माझ्या इकडे इंदिरानगर, भगतसिंग नगर, लक्ष्मीनगर हे अशा चाळ असतात. त्या चाळीमध्ये पण गल्ले असतात, जसे की हनुमान मंदिर किंवा मग सोसायटी असतात की कल्पतरू सोसायटी, कुठल्या आले का सोसायटी असतात की एका वॉर्डमध्ये ही जे गल्ले आहेत, ज्या जे भाग आहेत त्याच्यामध्ये मतदान किती झालं हे समजतं. आणि त्या ह्याला अनुसरून तो आमचा जो दहिसरचा उमेदवार आहे त्यांनी सांगितलं की माझ्या त्या भागामध्ये मला फक्त दोनच मतं पडलेत असतात. मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी दाखवतो, हे तुम्हाला इथे दिसत असेल, हा आमचा विभाग आहे. ह्या विभागामध्ये आता हे एक वॉर्ड आहे, हा त्या वॉर्डामध्ये तीन महत्त्वाचे तीन चार असतील, भगतसिंग नगर, इंदिरानगर, लक्ष्मीनगर हे असे महत्त्वाचे तीन चार भाग असतात. त्याच्या आतमध्ये पण गल्ले असतात, त्याच्या आतमध्ये चाळी असतात. तर ह्याला अनुसरून त्या भागामध्ये पर्टिक्युलर तो उमेदवार राहायचा, तिथं त्याला फक्त दोन मतदान झाले, त्याला पूर्ण विभागामध्ये दोन मतं नाही पडलीत. तर हा चुकीचा बोलतात ना गैरसमज जो झालाय, मला असं वाटतं तो दूर करणं गरजेचं होतं, त्यामुळे मला हे बोलावं लागतंय. अरे बाबा, हे सगळ्या पॉलिटिक्स लोकांना माहिती आहे, हे आमदार नगरसेवक जे उभे राहतात उमेदवार, त्या लोकांना सगळ्यांना माहीत असतं आपलं मतदान कुठून किती झालंय, आणि त्याच्यावरून ते अंदाज लावत असतात. आणि तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला खरं सांगतो, त्या अंदाजावरून नगरसेवक एखादा निवडून आला किंवा आमदार एखादा निवडून आला की जिथे कमी मतं आहेत ना तिथे कामं नाही करत, ही सत्य परिस्थिती आहे. तुम्हाला जर का माहीत असेल नसेल मला माहीत नाही मित्रांनो, पण ऑब्व्हियसली जर का तिथून मग आमच्या इकडे तर काही जण असे आहेत उमेदवार निवडून आले, जिंकल्याच्या नंतर बोलतात अरे तुमच्या इथून आम्हाला मतं नाही पडलेत, आम्ही तुमची कामं का करू. सामान्य माणूस काय बोलणार? मला असं वाटतं हे सगळ्या गोष्टी आपल्याला कळणं गरजेचं आहे. भरपूर आता व्हायरल होतो तो आपल्या मनसे उमेदवाराचा व्हिडिओ, त्याच्यामुळे तुम्हाला हे मी सांगितलं की त्याच्या भागामध्ये म्हणजे तो तिथं राहतो तिकडच्या भागामध्ये त्याला दोन मतं पडलेत, हे शक्यच नाही आहे. आणि त्याच्यावर तो बोलला, त्याला काय पूर्ण विभागामध्ये नाही दोन मतं पडलेत, तेव्हा आता मनसेचे उमेदवार फक्त मनसेच्या उमेदवाराला फक्त दोनच मते दोनच मते, उगाच काहीतरी हे मीडियावाला पण ट्रोल करतात.
आणि त्याच्यामुळे मनसे पक्ष बर्बाद करतात. अरे काय तुम्ही नावं ठेवतात, जरा अक्कल असेल ना ह्या लोकांना, अडाणी लोक आहेत हे सगळी, ह्यांना कळलं पाहिजे की काय बोलतोय तर नक्की विषयच समजत नाही. हे मीडियावाले पण विषय नाही समजला आजपर्यंत, मनसेला पण असंच केलंय. राजसाहेब जे बोलतात ना मधलं ते दाखवतात, त्याच्या पुढचं मागचं सगळं कट करतात. काय गरज आहे? म्हणजे मी आता भरपूर बघितलं, राजसाहेबांनी मंचावर सांगितलं, उत्तर भारताच्या मंचावर जेव्हा राजसाहेब गेले होते तेव्हा त्यांना हिंदीमध्ये समजावलं राजसाहेबांनी की बापरे असं नाही आहे, मी जे बोलतो ते तुम्हाला दाखवत आहेत एका वेगळ्या पद्धतीने. आता जसं मी बोलतो अरे हा आहे ना नालायक आहे, पण हा नालायक काय, हा नालायक कसा झाला, हे राजसाहेबांचं कट. राजसाहेबांचं फक्त एवढं दाखवलं की उत्तर भारतीयांना आम्ही मारणार, उत्तर भारतांना आम्ही चोप देणार, पण उत्तर भारतीय का येत आहेत आणि का नाही आले पाहिजे याच्यावर राजसाहेब बोलले, स्पष्टीकरण दिले आणि ते उत्तर भारतीयांना पटवून दिलं त्यांनी मंचावर जाऊन. त्या मंचावर त्यांनी टाळ्या वाजवलं उत्तर भारतीयांनी. आज महाराष्ट्राच्या बाहेरील प्रत्येकजण आपल्या राजसाहेबांना मानतो, बोलतो की अरे आमच्या आमच्या राज्यामध्ये आम्हाला राज ठाकरेसारखा माणूस पाहिजे. पण आपले मराठी माणूस शांत, आपल्या मराठी माणसाला काही पडलेलं नाही आहे, आपले मराठी माणसं हसतात, अरे ह्याला मतदान नाही झालं <laughs> मनसे काय आहे, अरे काय आपण, मला तर भरपूर जण म्हणतात, कमेंट्स असतात मला की अरे काय एवढा जीवाच्या आकांताने ओरडतो, ह्या मराठी माणसांना कळणार नाही. अरे बाबा माझा जो जीव जळतो ना तो मला माहिती आहे का जळतो, कारण मराठी माणसासाठी विकासासाठी बोलणारा एकमेव नेता Raj Thackeray. आणि आपल्यालाच नाही तर बाकीच्या राज्यांना जसं मी तुम्हाला सांगितलं, बाकीच्या राज्यातल्या लोकांनाही माहिती आहे आणि बाकीचे राज्य बोलतात की आम्हाला बाबा हाच माणूस आमच्या राज्यात असताना तर आमचं राज्याच कुठे असतं. पण आपल्या मराठी माणसाला काहीच नाही कळले, राज ठाकरेच नाही कळलेत आपल्याला. काय आपलं ही जी लाट आहे मोदींची, हिंदुत्व हिंदुत्व, दोन हजार चौदा आधी आपलं हिंदुत्व कुठे दिसलं नव्हतं, दोन हजार चौदा आधी आपलं असं वाटलं नव्हतं की काँग्रेस आपला देश संपवेल म्हणून, पण दोन हजार चौदा नंतर ती परिस्थिती निर्माण करून ठेवली. दोन हजार चौदा नंतर सत्तेत आल्या आल्या पहिला ई व्ही एम काढलं. अरे ई व्ही एम का, जर का तुम्ही घाबरत नाही, तुम्हाला जर का वाटतंय की तुम्ही निवडून आलात आणि वन साईड निवडून आलात, घ्या ना बॅलेटवर निवडणुका. आज जेव्हा ती परवाची निवडणूक झाली तेव्हा रिझल्टच्या वेळेला मी आठ वाजल्यापासून मोबाईल चालू करून बसलो होतो. सुरुवातीला महायुतीचे आणि मनसेचे दोन तीन उमेदवार पुढे होते बॅलेटवर. त्याच्यानंतर जसं अचानक ई व्ही एम सुरू झालं, मतं खाली पडायला लागली महाआघाडीची, मनसेचं मग शून्य, महायुती शंभर दीडशेने पुढे. अरे लोकांना विश्वासच बसे ना, लोक बोलणारच. आज प्रत्येकजण बाहेर येऊन बोलता ई व्ही एमबद्दल. अरे तुम्हाला जर का, परवा मी बसलो होतो, का कालची गोष्ट, सॉरी कालच एक माणूस, म्हातारा माणूस होता, मराठी होता, चांगला जे शिकलेला माणूस असेल मला वाटतं तो, आणि तो मला उलट बोलायला लागला, ए ई व्ही एम बंद झालं पाहिजे असं का बोलताय तुम्ही, तुम्ही तरुण लोक ना, तुम्हाला कळत नाही. मी म्हटलं अहो नाही, मी असं बोलतोय जर का त्यांना प्रॉब्लेम असेल की त्यांना असं वाटतंय जर का ते बहुमताने निवडून आलेत तर मग बंद करा ना, बोललं बॅलेटवर घ्या ना. अमेरिकेसारख्या देशामध्ये म्हटलं बॅलेटवर जर का निवडणुका होतात बोललं तर आपण, काका म्हटलं तुम्ही किती म्हणजे अंधभक्त आहात हे माहिती होतं, पण एवढं बोलतात अरे मी अंधभक्त विक्त नाही, मी देशाचा विचार करतो, आज त्या मोदींनी एवढं केलं तेवढं केलं. मी म्हटलं काका मला सगळ्या गोष्टी कळतात, पण जेवढं केलं ना तेवढं लुटलं पण.
आज एवढी महागाई केली, पंधरा पंधराशे पंधराशे रुपये देतात मान्य आहे, पण ते कोणाच्या तिजोरीतून देत आहेत, कोणावर कर्ज होत आहे, ह्या गोष्टीचा विचारच नाही. आपलं फक्त मिळतंय, पण फुकट कुठेच मिळत नसतं, त्याच्यावर कर्ज असतं आणि ते आपल्याच पैशातून मिळतं. आपल्याला इथून पंधराशे येतं, पण आपल्या ह्याच पंधराशेमधून ते पैसे काढतात आणि आपल्याला गोष्टी माहितीच नसतात, आर्थिक गणित आपल्याला माहितीच नाही, कळतच नाही. नंतर मला तो माणूस बोलतो की बॅलेटवर निवडणुका नाही घेतल्या पाहिजे, बाकीचे देश मूर्ख आहेत बोलतात आणि आपला देश प्रगती करतोय म्हणून आपण ना ब्लॅ बॅलेटवर न घेता ई व्ही एमवर घेतलं पाहिजे. मी म्हटलं का गरज पण काय नाही. बोलतात पानं किती लागतील तुला माहिती आहे, तू अभ्यास केलास कधी? मी म्हटलं पानं किती लागतील म्हणजे, म्हटलं आज आपल्या शिक्षण व्यवस्थेवर एवढा पा पानं खर्च होतातच ना, तर एक राज्याची देशाची जर का निवडणूक असेल, एक बोलतात ना भविष्याचा विचार असेल, तर म्हटलं बॅलेटवर आजपर्यंत तर बॅलेटवरच घेत आलेत ना, तेव्हा काय पानं नाही संपली, तेव्हा झाडं नाही तुटली. मी म्हटलं हे म्हटलं तुमचं उत्तर म्हटलं हे मोदीच्या पक्षातलं आहे बोललं, हे बी जे पीच्या पक्षातलं उत्तर. म्हटलं तुम्ही ना कट्टर मोदी भक्त वाटतंय मला. हे नाही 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 मग असं करत करत ते गेले. म्हटलं हे अशी परिस्थिती कोणी आणून ठेवली आहे? आज महाराष्ट्रातला मराठी हा भरकटला गेला आहे ह्या मोदी आणि शहांच्या नादामध्ये. अरे मला मान्य आहे, मी स्वतः मी बोलतो ना, मला स्वतःला वाटतं की केंद्रात जर का सत्ता यावी तर भाजपची, हे नक्की, कारण हिंदुत्वावर बोलणारा एकमेव पक्ष आहे, मी त्याला समर्थन देतो, नाही असं बोलत नाही आहे. पण मित्रांनो विषय जेव्हा महाराष्ट्राचा येतो तेव्हा मराठी माणसाबद्दल, मराठी माणसावर तो विषय येतो.